नमस्कार मंडळी, somans collage या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्याबरोबर रण ऑफ कच्छ या प्रवासाची सफर घडवणार आहे. राज्यकर्त्यांची इच्छाशक्ती असेल तर काय होऊ शकते याचे उत्तम उदाहरण म्हणजे रण ऑफ कच्छ आहे. आता थोडेसे भुज व रणोत्सवविषयी. भुज हे कच्छ जिल्ह्याचे मुख्यालय आहे आणि ते सीमेवर असल्याने येथे आर्मी आणि एअरफोर्सचा बेस कॅम्प आहे. कच्छमधील हँडीक्राफ्ट, हातमाग, बांधणी, भरतकाम केलेले कपडे इत्यादी अतिशय प्रसिद्ध आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार एकमध्ये आलेल्या भूकंपामुळे भुज गाव पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. वीस हजार लोकांचा मृत्यू झाला होता, तर दोन लाख लोक जखमी झाले होते. तेथे असणारे राजवाडे, मंदिर सगळ्यांची पडझड झाली होती. आज जे भुज दिसते आहे त्यातील सत्तर टक्के नवीन बांधकाम झालेले आहे. भुजहून ऐंशी किलोमीटरवर धोरडो नावाचे गाव आहे. त्या ठिकाणी गुजरात सरकार खूप मोठी टेंट सिटी उभारते. त्याशिवाय आजूबाजूसही खाजगी अनेक रिसॉर्ट्स आहेत, टेंट सिटीज आहेत. शनिवारी, रविवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी खूप गर्दी असते. हा रणोत्सव अगदी सुरुवातीस फक्त एक दिवसांचा एक दिवसाचा होता. मेळा किंवा जत्रा अशा स्वरूपाचा होता. नंतर त्याचा कालावधी हळूहळू वाढत गेला. दोन हजारपासून तर रणोत्सव तीन महिने असतो. फेब्रुवारी अखेर सर्व गाशा गुंडाळतात. तापमानही वाढायला सुरुवात होते, त्यामुळे पर्यटकही कमी होतात. आम्ही धोरडो या गावी जे जो व्ह्यू पॉईंट तयार केलेला आहे त्या ठिकाणी साधारणतः संध्याकाळी गेलो होतो. त्या ठिकाणी एक उंच टॉवर मचाणासारखा तयार केला आहे. वर जाऊन आपण आजूबाजूचा देखावा बघू शकतो किंवा वाळू कम मिठावर चालण्याचा आनंद घेता येतो. हेच ते मिठाचे वाळवंट. आम्ही गेलो तेव्हा सूर्यास्त होण्यास आला होता. एक छान असे दृश्य दिसत होते. खूप सारे फोटो काढले. त्या ठिकाणी स्थानिक कच्छी पोशाख घालून फोटो काढण्याचीही सोय होती. त्याचाही सगळेजण आनंद लुटत होते.
मिठाच्या समुद्रात थोडे आतमध्ये खोलवर जाऊन सगळेजण फिरून येत होत फिरून येत होते. कच्छचे रण म्हणजे जगातील एक मोठे मिठाचे वाळवंट आहे, ज्याला व्हाईट डेझर्ट असे म्हणतात. पूर्वी आपल्याकडे मिठागरे असत. काही लोकांचा तो पारंपरिक व्यवसायही होता. पण कच्छचे रण नैसर्गिक प्रक्रियेने तयार झालेले आहे. हजारो वर्षापूर्वी कच्छचे रण म्हणजे अरबी समुद्राचाच भाग होता. पण भूकंपामुळे कच्छचा भाग वर उचलला गेला व त्याचे एका मिठाच्या तळ्यात रूपांतर झाले. यानंतरचे आमचे डेस्टिनेशन होते रोड टू हेवन आणि धोलावीरा हे गाव. धोलावीरा हे एक आर्किओलॉजिकल साईट आहे आणि हडप्पाकालीन संस्कृती दर्शविणारे ते एक गाव आहे. याविषयी अधिक माहिती पुढल्या भागात आपण बघूयात. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.